नमस्ते सर्वांना, मार्गशीर्ष गुरुवार निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. छान महालक्ष्मीच्या साड्या शिवल्यात, मोजक्यात चार पाच साड्या शिवलेल्या आहेत ज्या कस्टमरला द्यायच्या आहेत. ही तर खूप छान झाली, पहिलीच ही साडी शिवलेली आहे. इस्त्री वगैरे करेन आणि मग रेडी करून ठेवेन, कस्टमरला द्यायची. आता ही एक साडी झाली, पण अजून दोन तीन साड्या शिवून ठेवेन, कारण ऑर्डरप्रमाणेच शिवते मी साड्या आणि आसपासचीच लोक खरेदी करतात सोसायटीतली, त्याच्यामुळे जसे सांगतील, ज्या ज्या कलरच्या सांगतील त्या त्या साड्या शिवून देते. ही तर प्युअर कॉटनची साडी होती, सिंपल आहे पण किती सुंदर आहे ना. छान लेस लावली आहे, लेसवर कलश आणि स्वस्तिकचं चिन्ह आहे, जी मला खूप आवडली. तुम्हाला कुठली आवडली मला कमेंटमध्ये नक्की कळवा देवीच्या साड्यांपैकी. आणि संध्याकाळी जेवणामध्ये तर स्पेशल पावभाजी होती आणि यावेळेसची पावभाजी तर खूप छान झालेली होती. आता मोठा व्लॉग व्हिडिओ शूट केलेला आहे, पण नेटवर्क इश्यूमुळे मोठे व्हिडिओ आपल्याला शेअर करता येत नाहीयेत. जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा ही साडी शिवली. मला तर ही साडी खूप आवडली आणि स्टेटसला ठेवल्यानंतर कस्टमरने लगेच ऑर्डर केली.